नमस्कार मित्रांनो, welcome to study time corner. आज आपण महाराष्ट्रातील जिल्हे, प्रशासकीय विभाग, प्रादेशिक विभाग तसेच इतर महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. प्रथम आपण तालुक्यांची संख्या समान असणारे जिल्हे पाहू. सर्वात जास्त तालुके नांदेड आणि यवतमाळमध्ये आहेत, त्यांची संख्या प्रत्येकी सोळा आहे. तर जळगाव, नाशिक, रायगड, चंद्रपूर या जिल्ह्यातील तालुक्याची संख्या पंधरा आहे. चौदा तालुके असणारे जिल्हे पुणे, अहमदनगर, अमरावती आणि नागपूर आहे. तेरा तालुके असणारा एकमेव जिल्हा बुलढाणा आहे. बारा तालुके असणारे जिल्हे कोल्हापूर आणि गडचिरोली आहे. तर सोलापूर, सातारा आणि बीड या जिल्ह्यातील तालुक्यांची संख्या प्रत्येकी अकरा आहे. सांगली व लातूर या जिल्ह्यातील तालुक्यांची संख्या प्रत्येकी दहा आहे. छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि रत्नागिरी या जिल्ह्यातील तालुक्यांची संख्या प्रत्येकी नऊ आहे. तर पालघर, जालना, धाराशिव, सिंधुदुर्ग, वर्धा, गोंदिया या जिल्ह्यातील तालुक्यांची संख्या प्रत्येकी आठ आहे. अकोला, भंडारा आणि ठाणे या जिल्ह्यातील तालुक्यांची संख्या सात आहे प्रत्येकी. वाशिम आणि नंदुरबार या जिल्ह्यातील तालुक्यांची संख्या प्रत्येकी सहा आहे. हिंगोली या जिल्ह्यातील तालुक्यांची संख्या पाच आहे. तर धुळे या जिल्ह्यातील तालुक्यांची संख्या चार आहे. मुंबई उपनगर येथे तीन तालुके आहेत. मुंबई शहरात तालुक्यांची संख्या नाही. आपण आता प्रशासकीय विभाग व त्या प्रशासकीय विभागातील जिल्हे पाहू. छत्रपती संभाजीनगर या विभागात एकूण आठ जिल्हे असून बीड हा जिल्हा क्षेत्रफळादृष्ट्या सर्वात मोठा आहे. तर नाशिक विभागात एकूण पाच जिल्हे असून अहमदनगर जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा आहे. पुणे या प्रशासकीय विभागात पाच जिल्हे असून सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने पुणे आहे. नागपूर या प्रशासकीय विभागात एकूण जिल्हे सहा असून त्यातील गडचिरोली क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे.
अमरावती या प्रशासकीय विभागात एकूण पाच जिल्हे येतात व यवतमाळ हा सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने आहे. कोकण या प्रशासकीय विभागात एकूण सात जिल्हे येतात, तर रत्नागिरी हा या विभागातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. आपण आता प्रादेशिक विभाग व त्या विभागात येणारे जिल्हे पाहू. महाराष्ट्राचे एकूण पाच प्रादेशिक विभाग असून विदर्भ हा प्रादेशिक विभाग सर्वात मोठा आहे. विदर्भात एकूण अकरा जिल्हे येतात. त्यात बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागात नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर हे सात जिल्हे येतात. मराठवाडा या प्रादेशिक विभागात एकूण जिल्हे आठ असून त्यात जालना, हिंगोली, परभणी, बीड, नांदेड, लातूर
छत्रपती संभाजीनगर, धाराशिव.
या जिल्ह्यांचा समावेश होतो. तर कोकण या प्रादेशिक विभागात एकूण सात जिल्हे येतात. त्यात पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश होतो. आता आपण क्षेत्रफळाने प्रशासकीय विभागांचा उतरता क्रम पाहूत. उतरता क्रम: छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती आणि कोकण विभाग. आता आपण क्षेत्रफळाच्या दृष्टीने प्रादेशिक विभागांचा उतरता क्रम पाहू. नंबर एक विदर्भ, नंतर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि खानदेश. आता आपण काही बेसिक माहिती पाहू, जसे की जिल्हा व विभाजन वर्ष. एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी या साली रत्नागिरी या जिल्ह्यातून सिंधुदुर्ग या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. तर त्याच दिवशी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून जालना या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. तर त्यावेळेसचे मुख्यमंत्री अब्दुल रहमान अंतुले हे होते.
तर एकोणीसशे ब्याऐंशी रोजी धाराशिव या जिल्ह्यातून लातूर या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली.
पंधरा ऑगस्ट.
तर सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी चंद्रपूर या जिल्ह्यातून गडचिरोली या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. तर या विभाजनाच्या वेळचे मुख्यमंत्री श्री बाबासाहेब अनंतराव हे होते.
भोसले.
एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी धुळे या जिल्ह्यातून नंदुरबार या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. तर त्याच दिवशी अकोला या जिल्ह्यातून वाशिम या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. या वेळचे मुख्यमंत्री श्री मनोहर जोशी हे होते. एक मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी भंडारा या जिल्ह्यातून गोंदिया या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. तर त्याच दिवशी परभणी या जिल्ह्यातून हिंगोली या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. तर त्यावेळचे मुख्यमंत्री नारायण राणे होते.
एक ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद रोजी बृहन्मुंबईचे विभाजन होऊन मुंबई शहर व मुंबई उपनगर हे नवीन जिल्हे झाले.
शरद पवार मुख्यमंत्री असताना झाली. तर एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी ठाणे जिल्ह्यातून पालघर या नवीन जिल्ह्याची निर्मिती पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना झाली. आता आपण काही जलविद्युत प्रकल्प व त्याबाबतचे जिल्हे पाहूत. तर सातारा जिल्ह्यात कोयना हा जलविद्युत प्रकल्प आहे. गोसीखुर्द हा जलविद्युत प्रकल्प भंडारा या जिल्ह्यात आहे. तर खोपोली जलविद्युत प्रकल्प रायगड जिल्ह्यात आहे. अहमदनगर जिल्ह्यात घाटघर हा जलविद्युत प्रकल्प आहे. तर बुलढाणा जिल्ह्यात
जिगाव.
जलविद्युत प्रकल्प आहे. नागपूर जिल्ह्यात पेंच जलविद्युत प्रकल्प आहे. रायगड जिल्ह्यात भिवपुरी हा जलविद्युत प्रकल्प आहे. पवना हा जलविद्युत प्रकल्प पुणे जिल्ह्यात आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरी हा जलविद्युत प्रकल्प आहे. नाशिकमध्ये वैतरणा हा जलविद्युत प्रकल्प आहे. हिंगोली या जिल्ह्यात येलदरी हा जलविद्युत प्रकल्प आहे. कोल्हापूर या जिल्ह्यात तिलारी हा जलविद्युत प्रकल्प आहे.
आता आपण धरणे व धरणांच्या जलाशयांची नावे पाहू. उजनी धरणाच्या जलाशयाचे नाव यशवंत सागर आहे, तर माणिकडोह धरणाच्या जलाशयाचे नाव शहाजी सागर आहे. विष्णुपुरी धरणाच्या जलाशयाचे नाव शंकर सागर आहे. दुधगंगा धरणाच्या जलाशयाचे नाव राजर्षी शाहू सागर आहे, तर मध्यवैतरणा धरणाच्या जलाशयाचे नाव बाळासाहेब ठाकरे जलाशय आहे. तर कोयना धरणाच्या जलाशयाचे नाव शिवाजी सागर आहे. मुळा धरणाच्या जलाशयाचे नाव ज्ञानेश्वर सागर आहे. मांजरा धरणाच्या जलाशयाचे नाव निजाम सागर आहे. राधानगरी धरणाच्या जलाशयाचे नाव लक्ष्मी सागर आहे. तापी प्रकल्प धरणाच्या जलाशयाचे नाव मुक्ताई सागर आहे, तर मांजरा धरणाच्या जलाशयाचे नाव निजाम सागर आहे. भाटघर धरणाच्या जलाशयाचे नाव येसाजी कंक आहे. पानशेत धरणाच्या जलाशयाचे नाव तानाजी सागर आहे. गोसीखुर्द धरणाच्या जलाशयाचे नाव इंदिरा सागर आहे. तोतलाडोह धरणाच्या जलाशयाचे नाव मेघदूत जलाशय आहे. भाटघर धरणाच्या जलाशयाचे नाव येसाजी कंक आहे. वरसगाव धरणाचे जलाशयाचे नाव वीर बाजी पासलकर आहे. भंडारदरा धरणाच्या जलाशयाचे नाव आर्थर लेक आहे किंवा विल्सन डॅम आहे. Thank you. Please subscribe the channel.